एकाच रात्री दोन वेगवेगळ्या ठिकाणी सिडान कारचा वापर करून गोवंश चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या टोळ्या स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून जेरबंद. गुन्ह्यात वापरलेले 3 सिडान कारसह 16,97,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमधील एकूण 11 गुन्हे उघडकीस. एक स्विफ्ट डिझायर व 2 होंडा अमेज असे एकूण 3 चारचाकी वाहन जप्त. एकूण रोख रक्कम 1,52,000 व 3 मोबाईल असा एकूण 16,97,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 3 ते 4 वाजताच्या दरम्यान कौलखेड चौकातील गजानन महाराज मंदिराजवळ मुख्य रस्त्यावरून एक गोवंश जातीची गाय स्विफ्ट डिझायरमध्ये अज्ञात इसमांनी येऊन चोरी केली. सदर घटनेचे CCTV footage viral झाले होते. तसेच सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक पोलीस स्टेशन खदान अकोला येथील अपराध क्रमांक 758/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिताचा दाखल झाला होता. तसेच त्याच रात्री पोलीस स्टेशन बाळापूर हद्दीतील व्याळा येथील प्रकाश नथवानी यांच्या घराजवळून रात्री पांढऱ्या रंगाची गाय पांढऱ्या रंगाच्या सिडान कारमध्ये टाकून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तसेच सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन बाळापूर अपराध क्रमांक 469/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दाखल करण्यात आला होता. दोन्ही घटनेचे CCTV footage viral झाल्याने अकोला शहरात हडकंप माजला होता. त्याची सोशल मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाने देखील दखल घेतली होती. गोवंश चोरीचे गुन्हे घडत असल्याने त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना गोवंश चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित करून सूचना दिल्याने पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी गोवंश जातीचे जनावरे चोरीचे गुन्ह्याची उकल करणेकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले व त्यांचे पथकातील अंमलदार पोलीस हवालदार शेख हसन, अब्दुल माजिद, वसीमुद्दीन, किशोर सोनोने, एजाज अहमद यांचे पथक गठीत करून त्यांना योग्य मार्गदर्शन दिले. सदर पथकाने गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणावरून आरोपितांची माहिती घेतली असता गोवंश चोरी करणारे आरोपी हे मुंबई येथे असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानंतर ते जिल्हा अजमेर, राज्य राजस्थान येथे असल्याची माहिती मिळाल्याने आरोपी अटक करणेकामी सदरील पथक रवाना झाले. सदरील पथकाला आरोपी हे अजमेर येथून निघाले असून ते इंदोर मार्गे अकोलाकडे येत असून ते सध्या इंदोरवरून अकोलाकडे रवाना झाल्याचे समजल्याने पोलीस पथकाने मुक्ताईनगर येथील बसस्थानक येथे सापळा रचून आरोपी नामे शेख रेहान शेख रशीद, वय 22 वर्ष, राहणार पिंजारी गल्ली, कच्ची मस्जिद मागे, मच्छी मार्केट, अकोला. मिर्झा शोएब बेग मिर्झा अझहर बेग, वय 28, 1600 प्लॉट, अकोट फाईल, अकोला. शेख समीर शेख शब्बीर उर्फ मलंग, वय 24, राहणार पुरपीट क्वार्टर, अकोट फाईल, अकोला. अरबाज खान फिरोज खान वय 23, राहणार अलीम चौक, हैदरपुरा, सिंधी कॅम्प, अकोला यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी वर नमूद दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी आणखी गुन्हे केल्याचे सांगितल्याने त्यांना अटक करून अकोला येथे आणण्यात आले. तसेच वर नमूद ताब्यातील आरोपी यांनी गुन्हा करतेवेळी त्यांचे आणखी साथीदार असल्याचे सांगितल्याने आरोपी नामे नुरेश खान बहादूर खान वय 34 वर्ष, राहणार मोमीनपुरा, मोहम्मद अली रोड, अकोला. शेख अयूब शेख इल्यास वय 23 वर्ष, राहणार पिंजारी गल्ली, आनंद बेकरी मागे, अकोला यांना ताब्यात घेऊन अकोला येथे येऊन वर नमूद आरोपितांचे साथीदार नावे शोएब खान शब्बीर खान वय 21, राहणार इंदिरानगर, पाण्याची टाकीजवळ, अकोट फाईल, अकोला त्यांचे त्याचे राहते घरी शोध घेतला. ते मिळून आल्याने त्यांना अटक करण्यात आली. वर नमूद आरोपी यांना सखोल विचारपूस केली असता त्यांनी अकोला जिल्ह्यातील पोलीस स्टेशन खदान अकोला येथील अपराध क्रमांक 758/2025 कलम 303 भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन खदान येथील अपराध क्रमांक 786/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन बाळापूर येथील अपराध क्रमांक 459/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथील अपराध क्रमांक 408/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन पातूर येथील अपराध क्रमांक 2/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन बाळापूर अपराध क्रमांक 469/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथील अपराध क्रमांक 123/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथील अपराध क्रमांक 204/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन अकोट फाईल येथील अपराध क्रमांक 360/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन पातूर येथील अपराध क्रमांक 86/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन पातूर येथील अपराध क्रमांक 96/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अशा गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपिताकडून एकूण 1,52,003 मोबाईल किंमत अंदाजे 45,000 रुपये, गोवंश चोरीकरिता वापरण्यात आलेली तीन सिडान कार किंमत अंदाजे 15 लाख रुपये असा एकूण 16,97,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितावर यापूर्वी देखील अशा स्वरूपाचे भरपूर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.